जायकवाडी प्रकल्पात गेल्या चोवीस तासात केवळ चार टक्क्यांनी वाढ झाली असून वापरायोग्य पाणीसाठा सहा टक्के झाला आहे. तथापि नाथसागरात सध्या दहा हजार क्युसेक्सप्रमाणे पाण्याची आवक होत असल्याने पाणीसाठ्यात आणखी वाढ होणार आहे. पावसाळा सुरू होऊन दोन महिने होत आले तरी जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली नाही. मात्र केवळ तीन ते साडेतीन टक्के वापरायोग्य पाणीसाठा शिल्लक असताना व मृत जलसाठ्याकडे वाटचाल सुरू असताना गेल्या महिन्यात पाणीसाठ्यात वाढ झाली होती. मात्र पावसाने हुलकावणी दिली, त्यामुळे जलसाठ्यात पुन्हा घट झाली होती. या पार्श्वभूमीवर मागील तीन दिवसापासून जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यामुळे वरच्या भागातील छोटे प्रकल्पही पूर्ण क्षमतेने भरले भरून आलेले आहेत. परिणामी एकोणतीस रोजी नाथसागरात सहा पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के वापरायोग्य पाणीसाठ्याची नोंद झाली. क्युसेक्सने येणाऱ्या जलौघातही वाढ होऊन प्रतिसेकंद पाच हजार सहाशे एकोणसाठ क्युसेक्सचा ओघ सुरू झाला आहे. आज एकोणतीस रोजी सकाळी पाण्याची आवक दोन हजार चारशे बासष्ट क्युसेक्सप्रमाणे सुरू झाल्याने वापरायोग्य पाणीसाठ्याची टक्केवारी सात टक्क्यापर्यंत पोहोचली आहे. भंडारदरा, निळवंडे, मुळा, दारणा, पालखेड व गंगा या धरणांची पाणीस्थिती भक्कम झाली आहे. त्यामुळे पावसाळ्याच्या उत्तरार्धात या धरणातून पाणी सोडण्याची वेळ येऊ शकते. सध्या नाथसागर धरणात मागील वर्षी आजची पाणीसाठ्याची नोंद ही एकोणतीस पॉईंट शहात्तर टक्के इतकी झालेली होती. या माहितीनुसार पैठण तालुक्यातील मराठवाड्यात नाथसागरात पाण्याची आवक नक्कीच वाढ होईल असे दिसून येत आहे. त्यामुळे मराठवाड्यातील पिण्याचा पाणी प्रश्न मार्गी लागणार असे दिसत आहे. नाथसागरातील पाणीसाठ्यातील होत असणारी वाढीची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलशी जोडलेले असाल तर नक्कीच पुढील माहिती मिळवून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. Bureau report, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.